वैकुंठीच्या नारायणाला आशनी शयनी भोजनी पूजली होती. पण त्या क्षणा नारायणानं विचार केला की एका वृंदेच्या संसारापेक्षा विश्वातील जेवढ्या माय माऊली आहेत त्यांचा संसार नारायणानं प्रिय मानिला. आणि कारण जलधराचा मृत्यंग जसा होता, जेव्हा महापतिव्रता वृंदा त्या वृंदेचं पावित्र्य तेज भ्रष्ट होईल तेव्हा जलधराला मृत्यू येईल. त्या क्षणाला वैकुंठीच्या नारायणानं मनाच्या ठिकाणी आपला ठाम निर्धार केला आणि वृंदेचं पावित्र्य तेज भ्रष्ट केलं. जलधरासारखा असुर मारला गेला. त्या क्षणाला वृंदा वैकुंठीच्या नारायणाजवळ आले आणि नारायणाला प्रश्न केला, सांग देवा, बालपणापासून मी तुझी एकनिष्ठतेने भक्ती केली, त्या भक्तीचा श्रेय मला हेच दिलंस का? वैकुंठीचा नारायण स्तब्ध झाला. एक अक्षरही नारायणाच्या मुखातून बाहेर पडलं नाही. त्या क्षणाला वृंदेनं वैकुंठीच्या नारायणाला शाप दिला की वैकुंठीच्या नारायण, बालपणापासून तुझी भक्ती करून सुद्धा माझ्या पवित्र तेजावर घाला घालत असताना एखाद्या पाषाणाप्रमाणे तुझं हृदय घट्ट झाला, म्हणून ही वृंदा तुला शाप देते. तुला एकट्यालाच नव्हे तर साऱ्या 33 कोटी देवतेला माझा शाप आहे की सारी देवता दगडाचे होऊन पडाल, दगडाचे होऊन पडाल, दगडाचे होऊन पडाल. त्या क्षणाला शास्त्र आधार आणि धर्मनियम वैकुंठीच्या नारायणाला वृंदेजवळ ठेविला. त्याच्याजवळ शापाला शाप मागितला. कारण दानाला दक्षिणा, पराक्रमाला बक्षीस पारितोषिक, त्याचप्रमाणे शापाला शाप मागितला. वृंदेनं शाप नारायणाला नाही दिला. उलट त्या वृंदेनं वैकुंठीच्या नारायणाला दुसरा शाप दिला की वैकुंठीच्या नारायणा, मी माझ्या पती मागून सती जाणारच नाही, पण ज्या क्षणाला मी सती जाईल त्या क्षणाला मग मी सती गेलेल्या राखेत तू रुंदा रुंदाहून वेडा होऊन फिरशील, वेडा होशील. तो वेडा होशील तो 4 मासापर्यंत, 4 मास म्हणजे चातुर्मास पर्यंत तू वेडा होशील. त्या क्षणाला वृंदा तिथून निघून जावे. साऱ्या देवतेला प्रश्न निर्माण झाला की याच्या पुढे या विश्वाचं काय? तेव्हा वैकुंठीचा नारायण 8व्या अवतारानं द्वारकेत अवतीर्ण झाला. मत्स्य कूर्म वराह नरसिंह वामन परशुराम आणि 8वा कृष्ण जेव्हा द्वारकेत वैकुंठीचा नारायण गोपाल कृष्ण म्हणून अवतीर्ण झाला, त्या क्षणाला गोपाल कृष्णानं नवनाथांना बोलविलं आणि विश्वाच्या ठिकाणी भक्तिमार्गी राहायला हवंय म्हणून नाथांच्या वरती जबाबदारी दिली की भक्तिमार्गाच्या प्रसाराची. मग सांग रे, आम्ही जे करतो ना ते देवाज्ञेनं करतो, त्यात आमचा स्वार्थ तो कुठला?
मी करतोय स्वतःच्या अस्तित्वासाठी.
तू तुझ्या स्वार्थासाठी करतोय.
तू करतोय ते देवाज्ञेनं करतोय. आणि याच्यावर जर हेच चालू राहणार असेल तर हे काय होतंय? माझं अस्तित्व कधी होणार नाही. आणि तेच अस्तित्व मिळवण्यासाठी प्रथम एकच इच्छा आहे. माझा तत्वाचा शेवट.
अरे रक्त ओकून मेलास तरी हे तुझं अस्तित्व पूर्ण होणार नाही. गोपीचंद, तुला एकच सांगतोय, पुनश्च हाती तारणी राजा गोपीचंदाला घ्यावी, ही जर तुझी जिज्ञासा असेल तर अभिलाष होईल माझा. आणि ती तारणी पुनश्च तुझा प्रतिस्पर्धी म्हणून गोपीचंदाला क्षणात
हे मला पाहायचंय.
हे
अघोरी माझ्याला घेतोय, पण याच्या पुढं मला मिळायला लावेल त्याच वेळी आपण.